माझे नाव आराध्या ज्ञानेश्वर गायकवाड. विषय इतिहास. धडा चौथा, वैदिक संस्कृती. वैदिक वाङ्मय. वेद वाङ्मयावर आधारित संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय. वेद हे आपले सर्वाधिक प्राचीन साहित्य मानले जाते. वेदाची निर्मिती अनेक ऋषींनी केली. वेदातील काही स्तुती स्त्रियांनीच पुकारल्या आहे. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत होती. वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध आहे. ऋग्वेद हा त्यातील मूळ ग्रंथ मानला जातो. तो काव्यरूप आहे. ऋग्वेदास यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहे. या चार वेदांच्या ग्रंथाला संहिता असे म्हण म्हणतात. विद म्हणजे जाणे. त्यापासून वेद ही संज्ञा तयार झाली. तिचा अर्थ ज्ञान असा होतो. मौखिक पठणाच्या आधारे वेदाचे जनन केले गेले. वेदांना स्तुती असे म्हणतात. ऋग ऋग्वेद संहिता. ऋचांनी बनलेले वेद म्हणजे ऋग्वेद होय. ऋचा म्हणजे स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य. अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला स्तुत असे म्हणतात. ऋग्वेद संहिता विविध देवतांची स्तुती करण्यास स्तुते आहेत. यजुर्वेद संहिता. यजुर्वेद संहितामध्ये यज्ञात म्हटले जाणारे मंत्र, य यज्ञविधीमध्ये कोणत्या मंत्राचे पठण केव्हा आणि कसे करावे याचे मार्गदर्शन या संहितेत आहे. पद्यात असणारे मंत्र आणि गद्यात दिलेले त्या मंत्राचे स्पष्टीकरण अशी या संहितेची रचना आहे. सामवेद संहिता. काही यज्ञविधीच्या वेळी तालासुरात मंत्र गायन केले जाई. ते गायन कसे करावे याचे मार्गदर्शन मार्गदर्शन सामवेद संहितेत केले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचा मोठा वाटा आहे. अथर्ववेद संहिता. अथर्ववेदाच्या संहितेला अथर्व ऋचचे नाव देण्यात आले. अथर्ववेदात दैनिक जीवना जीवनातील अनेक गोष्टींना महत्त्व दिले आढळते. आयुष्यात येणाऱ्या संकटावर, दुखण्यावर करायचे उपाय त्यात सांगितले आहे. तसेच अनेक औषधी वनस्पतींची माहिती त्यात दिलेली आहे. राजाने राज्य कसे करावे याचे मार्गदर्शन त्यात केले आहे. संहितेच्या रचने रचनेनंतर ब्राह्मण ग्रंथ आरण्यके, उपनिषदे म्हण याची रचना केली गेली. त्या त्याचाही समावेश वेद वाङ्मयात केला जाई. ब्राह्मण ग्रंथ. यज्ञविधीमध्ये वेदाचा वापर कस कसा करावा हे सांगणाऱ्या ग्रंथाला ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. प्रत्येक वे वेदाचे स्वतंत्र ब्राह्मण ग्रंथ आरण्यकेत आर अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने चिंतन करावे. चिंत केलेले चिंतन आरण्यके आरण्य अरण्य ग्रंथामध्ये मांडले आहे. यज्ञ यज्ञविधी पार पाडत असताना कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये याची खबरदारी यात घेतलेली आहे. उपनिषदे. उपनिषदे म्हणजे गुरुजवळ बसून मिळालेले ज्ञान. जन्म मृत्यूसारख्या घटनांमध्ये अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. त्या प्रश्नांची सहज उत् उत्तरे सहज मिळत नाही. अशा ग्रहण गहन प्रश्नांवर उपनिषदांमध्ये चर्चा केली आहे. चार वेद, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे रचना रचण्यास सुमारे पंधरा वर्षाचा कालावधी. त्या कालावधी कालावधीत वेदकालीन संस्कृतीत अनेक बदल होत गेले. त्या बदलांचा आणि वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वैदिक वाङ्मय हे हे महत्त्वाचे साधन आहे. कुटुंब व्यवस्था, दैनिक जीवन. वेदकाळात एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंबातील कर्ता पुरुष, घराचा प्रमुख म्हणजे गृहपती असे. गृहपतीच्या परिवारात त्याचे वृक्ष माता पिता, त्यांचे लहान भाऊ की आणि त्या भावाचे परिवार, त्याची पत्नी आणि मुले, यांच्या मुलांचे परिवार अशा सर्वांचा समावेश होत असे. ही कुटुंब व्यवस्था पुरुषप्रधान होता. सुरुवाती सुरुवात सुरुवातीच्या काळात लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा काही विद्या विद्वान स्त्रियांचे उल्लेख होते साहित्यात साहित्यात आढळले. परंतु हळूहळू स्त्रियांवरील बंधने वाढत गेली. कुटुंबात त्यांच्या त्यांचे कुटुंबातील आणि समाजातील स्थान अधिकाधिक दुर्मिळ होत गेले. वेदकालीन घरे मातीची किंवा कुडाची असत. गवत गवत किंवा वेलीचे जाडसर तट्टे विणून त्याच्यावर शेण शेण माती लिंपून तयार केलेले भिंत म्हणजे कूड. या घरांच्या जमिनी शेणामातीने सारवलेल्या असत. गृह घराच्या गृह किंवा शाळा हे शब्द वापरत असत. वेदका वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होता. त्या त्यापासून हे विविध पदार्थ बनवत असत. वैदिक वा वाङ्मयात यव, गोधूम, व्रीही यां यांसारखे शब्द आढळतात. यव म्हणजे सातू, बार्ली, गोधूम म्हणजे गहू, व्रीही म्हणजे तांदूळ. दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या आवडीचे होते. उडीद, मसूर आणि तीळ तसेच मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारात समावेश होता. वेदकालीन लोक लोकरी आणि सुती कप वस्त्रे वापरत. वल्ले म्हणजे झाडांच्या सालीपासून तयार केलेले वस्त्रे वापरत. तसेच प्राण्यांच्या कातड्यांचाही उपयोग उपयोग वस्त्र म्हणून केला जाई. स्त्रिया आणि पुरुष फुलमाळा माळ फुलांच्या माळा, विविध प्रकारच्या मण्यांच्या माळा, सोन्याचे दागिने वापरत असत. निष्क नावाचा गळ्यात दागिना विशेष लोकप्रिय असावा. त्या त्याचा उपयोग वस्तूच्या खरेदी विक्रीसाठी होई. गायन, वाद, नृत्य, सोंगट्याचा खेळ, रथाच्या शर्यती आणि शिकार ही त्याची मनोरंजनाची साधने होती. विण वीणा, शततंतू, झांज आणि शंख ही त्यांची प्रमुख वाद्ये होती. डमरू आणि मृदंग ही ताल तालवाद्य वाद्येही ते वापरत असत. शेती, पशुपालन, आर्थिक साम आणि सामाजिक जीवन. वे वैदिक काळात शेती हा प्रमुख व्यवसाय होता. अनेक बैल जुंपल्या जुंपलेल्या नांगराने नांगरट केली जाई. नांगराला लोखंडाचा फाळ बसवत असत. अथर्ववेदामध्ये पिका पिकावर पडणारी कीड, पिकांचा विध्वंस करणारे प्राणी प्राणी आणि त्यावर त्यावरील उपाय यांचाही विचार केला केलेला आढळतो. खत म्हणून शेणाचा उपयोग केला जाई. वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांचा विशेष महत्त्व होत होते. गायीचा विनि विनिमयासाठी उपयोग केला जाई. त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांची गाय चोरून नेऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली जाई. घोडा हा अत्यंत वेगाने पळणारा प्राणी. त्याला माण माणसावरून रथाला जोडण्या जोडण्यात वेदकालीन लोक निष्का निष् निष्णात होते. वेदकालीन रथाची चाके आऱ्याची होती. भरीव चाकांपेक्षा आऱ्यांचे चाक वजना वजनाने हलके असत असते. घोडा जोडलेले आऱ्याच्या चाकांना चाकांचे वेदकालीन रथ अर्थात खूप वेगाने होतात. त्या काळात शेती आणि पशुपालन यांच्या यांच्याखेरीज इतर अनेक व्यवसायांचा विकास होत हो झाला होता. व्यावसायिक कारागीर समाजा समाजव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक होते. श्रेणी या नावाने ओळखले जाणारे त्यांचे स्वतंत्र संघ होते. अशा श्रेणीच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणत असत. परंतु हळूहळू व्यावसायिक कारागिरीचा द दर्जा दुर्मिळ होत गेला. त्या काळात समाजात ब्राह्मण, क्षत्री क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे वर्ण होते. हे वर्ण व्यवसायावरून ठरत. नंतरच्या काळात जन वर्ण जन्मावरून ठरू लागले. त्यामुळे जाती निर्माण झाल्या. जातिव्यवस्थेमुळे समाजाला विषमता निर्माण झाली. आदर्श आयुष्य कसे जगावे यासंबंधीच्या काही कल्पना वेदकालीन रूढ झाल्या होत्या. त्यामध्ये जन्मापासून मृत्यूसारखे मृत्यूपर्यंतच्या चार टप्प्यांना चार आश्रम असे म्हटले आहे. पहिला आश्रम म्हणजे ब्राह्मण ब्रा ब्रह्मचर्याश्रम. गुरुजवळ राहून विद्या प्राप्त करण्याचा हा काळ. ब्राह्म ब्रह्मचर्याश्रम यशस्वी रीतीने पार पाडल्या पाडल्या पाडल्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे गृहस्थ गृहस्थाश्रम. या या काळात पुरुषाने कुटुंब आणि समाज यांच्यासाठी असलेली आपली कर्तव्ये पत्नीच्या साहाय्याने पार पाड पाडावीत अशी अपेक्षा असे. तिसरा आश्रम म्हणजे वा वास वानप्रस्थाश्रम. या टप्प्यावर त्याचे घरादाराच्या मोहाचा त्याग करून दूर जावे. मनुष्यवस्ती नसलेल्या ठिकाणी राहावे आणि अत्यंत साधेपणाने जगावे. चौथा आश्रम म्हणजे संन्यासाश्रम. या या टप्प्यावर मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग त्याग करून मनुष्याचा अर्थ समजून घेण्यासाठी जगावे. फार काळ एके एके ठिकाणी राहू नये असा संकेत होता. धर्मकल्पना. वेदकालीन धर्मकल्पनामध्ये निसर्ग, सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यांसारखे निसर्ग शक्ती दे देव देवतांवर रूप दिले होते. त्या जीवना जीवना जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदकालीन त्यांच्या प्रार्थना केलेल्या हो आहे. त्या त्यांना प्रसन्न प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला हवी तसे म्हणत. अशा तऱ्हेने अग्नीमध्ये हवी अर्पण
अर्पण.
अर्प अर्पण करण्याचा वि विधी म म्हणजे यज्ञ. सुरू सुरुवातीला यज्ञविधीचे स्वरूप साधे होते. पुढे म्हण पुढे याचे नियम अधिकाधिक कठीण होत गेले. हे कठीण यज्ञविधी पार पाडत पा पाडणाऱ्या पुरोहिताचे महत्त्व त्यामुळे वाढत गेले.
पाडणारे.
वेदकालीन लोकांनी सृष्टीचे व्यवहार कसे चालावेत यांचाही विचार केला होता. उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर हिवाळा हिवाळा हे नियमित नियमित असणारे सृष्टीचक्र आहे. सृ सृष्टीचक्र आणि त्यांच्या गतीने फिरणारे च जीवनचक्र यांना वेदकालीन लोक लोकांनी ऋतू असे नाव दिले.
जल.
प्रामाणिक प्राणीमात्राचे जीवन हाही सृष्टीचक्राचा एक भाग आहे.
प्राणीमात्रांचे. हाय.
सृ सृष्टीचक्र चक्रात बिघा बिघाड झाल्यानंतर संकटे येत. तसे होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्यावी हवी. कोणीही सृष्टीचे सृष्टीचे नियम मोडू नयेत असे वागणे म्हणजे ध धर्म धर्माप्रमाणे वागणे असे समय समजले जाते. शास्त्रप्रधान वेद काळात प्रत्येक ग्रामवस्तीचा एक प्रमुख असे. त्याला ग्रामीण असे म्हणत. अनेक ग्रामवस्तीचा समूह म्हणजे विश्व विश्व त्याच्या प्रमुखाला विश्वपती असे म्हणत. अनेक विश्व मिळून जन तयार होत असे. पुढचे जन जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद म्हटले गेले. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाई. प्रदे प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार कारभार करणे ही राजाची कर्तव्ये होती. राज राज राज्यकारभार उत्तम रीतीने चालवण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असत. पुरोहित पुरोहित आणि सेनापती हे विश विशेष महत्त्वाचे अधिकारी होते. कर करवसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना भागदूक असे म्हणत. भाग म्हणजे वाटा. जनच्या उत्पन्नातील राजा राज्याचा भाग गोळा करणारा तो भागदूक. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विद्वत आणि जन असा अशा चार संस्था होत्या. त्यामध्ये राजाची लोकसहभागी होत. सभा आणि विद्वत या स सदस्यांच्या कामात स्त्रियांचाही सहभाग होत असे. त्या राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळास सभा म्हणत, तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीस समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असे. पुढे पुढे वैदिक विचारप्रवाहात स्मृती व पुराण नावाचे वाङ्मय निर्माण झाले. वेद, स्मृती, पुराणे, स्थानिक लोकधारा इत्यादींवर आधारित धार्मिक प्रवाह काला व कालांतराने हिंदू या नावाने ओळखला जाऊ लागला. प्राचीन भारतात यज्ञविधी आणि वर वर्णव्यवस्था यांच्या बाबतीत वैदिक प्र प्रवाहांपेक्षा वेगळी भूमिका घे घेणारे धार्मिक धार्मिक प्रवाह अस्तित्वात होत होत. पुढील पाठात आपण त्यांचा परिचय करून करून घेणार आहोत. धन्यवाद.